INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणार सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबादप्रमाणे यावर्षी सदर मंगलमय अशा गणेश उत्सवानिमित्त पटेल प्रेस्टिज थ्री स्टार बिल्डिंग ग्रुप यांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या कालावधी अंतर्गत पटेल प्रेस्टिज थ्री स्टार बिल्डिंग येथील गणपती बाप्पा पंडालाजवळ करण्यात आले होते. पटेल प्रेस्टिज थ्री स्टार बिल्डिंग ग्रुप यांच्या माध्यमातून गणेशोत्सवानिमित्त आयोजित सदर भव्य दिव्य रक्तदान शिबिराला परिसरातील रक्तदात्यांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत तब्बल पस्तीस रक्तदात्यांनी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या प्रमुख उद्देशातून रक्तदान करीत आपले अग्रिम पवित्र कर्तव्य पार पाडले. मंगलमय अशा गणेशोत्सवानिमित्त पटेल प्रेस्टिज थ्री स्टार बिल्डिंग ग्रुप यांच्या माध्यमातून आयोजित सदर भव्य दिव्य अशा रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनाकरता पटेल प्रेस्टिज थ्री स्टार बिल्डिंग ग्रुपचे अविनाश गवळी,कुमार पटेल, मनीष पल्ले,संजय जामदरे, रवी गवळी आदी मंडळ पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. गत अनेक वर्षांपासून सदर मंडळाच्या माध्यमातून गणेशोत्सव तथा अशा व इतर अनेक धार्मिक सणांच्या अनुषंगाने रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे असे व इतर अनेक स्तुत्य उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्यात येत असून यावर्षी देखील रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या प्रमुख संकल्पनेअंतर्गत तसेच प्रामुख्याने राज्यातील रक्त संकलनातील वाढता तुटवडा लक्षात घेता मंडळाच्या माध्यमातून सदर रक्तदान शिबिराचे आयोजन केले गेल्याचे मंडळ पदाधिकाऱ्यांनी विशेष नमूद केले. तसेच सर्वत्र धामधुमीत सुरू असणाऱ्या मंगलमय अशा गणेशोत्सवाच्या मंडळाच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देताना मंडळाच्या अनेक पदाधिकारी तथा सदस्यांच्या सक्रिय सहभागातून स्वतः केलेले रक्तदान आधी कृती मग उक्ती या प्रमुख संकल्पनेअंतर्गत सर्वांना सर्वश्रेष्ठ दान अर्थात रक्तदान करण्याचे आवाहन देखील यावेळेस मंडळ पदाधिकारी अविनाश गवळी,कुमार पटेल, मनीष पल्ले,संजय जामदरे, रवी गवळी आदी मान्यवरांच्या माध्यमातून करण्यात आले. Bureau report, India Times news.
Lambodar Pitambar फणिवर बंधना,
फणिवर बंधना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
दास रामाचा वाट पाहे सदना,
पाहे सदना,
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.